ती वाक्यरचना तुम्हाला वापरायची तिथं. Always check the change before leaving the shop. Before leaving the shop. आता बघा, हे चेक म्हणजे तपासणे. काय हे वालं, आणि हे वालं चेक म्हणजे तुम्ही बँकेमध्ये जे चेक देतात तो चेक. आता चेंज म्हणजे काय? बदलणे. त्याचा दुसरा एक अर्थ होतो काय? सुट्टे पैसे. बरोबर, आलं लक्षात? ते अर्थ लिहून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल कुठला चेक कुठं वापरायचं ते. त्याच्यानंतरच पहा दुसरी वाक्यरचना, फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. काय? फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. He broke his leg while playing football. While playing football. त्याच्यानंतर पहा, तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. I feel sorry about forgetting your birthday. त्यानंतरची वाक्यरचना पहा, काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाही. म्हणजे काल रात्रीपासून जे अन्न खाल्ले त्याच्यामुळे मला काय बरं वाटत नाहीये. बघा, since eating that food last night, I'm not feeling well. I'm not well. आता इथं वेल म्हणजे काय?